नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 23 एप्रिल वार आहे मंगळवार. या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा. त्याचबरोबर या दिवशी आलेली आहे हनुमान जयंती. त्यामुळे या दिवसाचं अधिक पटीने महत्त्व वाढलेलं आहे. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येते, पण ही जी पौर्णिमा आहे ही अत्यंत मोठी पौर्णिमा म्हटली गेलेली आहे आणि आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी त्याचबरोबर काही उपाय केल्याने या दिवशी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात महालक्ष्मीचं वास्तव्य राहत असते. तर पहा, चैत्र पौर्णिमा व चैत्र नवरात्र साजरी केलेली आहे. त्याचबरोबर या दिवशी हनुमान जयंती आलेली आहे. म्हणून या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण काही उपाय करत असतो. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाचा असा उपाय सांगणार आहे. आपल्या घरातील प्रत्येक आईने पौर्णिमेच्या दिवशी, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हा जो उपाय आहे तो करायला हवा. जर आईने आपल्या मुलासाठी हा जर उपाय केला तर मुले चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, त्याचबरोबर तुमचं ऐकत नसेल किंवा आपल्या विरुद्ध वागत असेल, त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे, हा जो उतारा आहे तो काढायचा आहे. व त्याचप्रमाणे नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये त्यांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील असा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणून तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, महालक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारे चैत्र पौर्णिमा अत्यंत उपयुक्त आणि अत्यंत महत्त्वाची मानली गेलेली आहे. त्याच पद्धतीने प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणची पूजा मांडली जाते, महालक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते व त्याचबरोबर आपल्या घरामध्ये मुलाच्या सुखसमृद्धीसाठी व त्याला कोणती नजर न लागावी त्यासाठी आपण काही उपायसुद्धा करत असतो व त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या अडचणी आहेत त्या दूर व्हाव्यात त्यासाठी आपण उपाय करत असतो. म्हणून घरातील प्रत्येक आईने पौर्णिमेच्या दिवशी हा जो उपाय आहे तो करायला हवा. तर पहा, प्रत्येक आईने पौर्णिमेच्या दिवशी जर हा उपाय केला तर त्याचे नजर दोष असेल, त्याचबरोबर त्याला आजार लागलेला असेल किंवा संकट असेल, बुद्धीमध्ये त्याची बुद्धी तरळ चालत नसेल, तर या सर्व गोष्टीमध्ये त्याची उच्च प्रगती होईल असा हा उपाय आहे. आणि जर शक्य होत असेल तर आपल्या मुलाची प्रगती व्हावी असे वाटत असेल तर दर पौर्णिमेच्या दिवशी व्रत उपासना, पौर्णिमेच्या दिवशी श्री महालक्ष्मी देवी नमः या मंत्राचा एक जप माळ नक्की करावा. हा मुलाची प्रगती होण्याकरिता या दिवशी आवर्जून व्रत करावे. तर पहा, हे व्रत केल्याने तुम्हाला अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते, त्याचबरोबर मुलाच्या शिक्षणामध्ये प्रगती होत असते व त्याचबरोबर हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान आणि माता लक्ष्मी यांची कृपा तुमच्यावर राहील.
म्हणून या व्रतासोबत तुम्हाला असा एक उपायसुद्धा करायचा आहे. तर पहा, घरातील लहान मुले असेल, मुलगी असेल किंवा छोटा मुलगा असेल, लहान ते मोठ्यापर्यंत तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर पहा, घरातील जे लहान मुले आहे ते हट्टीपणा करायला लागतात, चिडचिडपणा करायला लागतात, त्याचबरोबर खूप आजारीसुद्धा पडत असतात आणि शैक्षणिक बाबतीमध्ये खूप कमजोर असतात. असा हा उपाय केल्याने त्यांचे जे सर्व दोष आहे, त्याचबरोबर संकट आहे व शिक्षणाच्या बाबतीत तो कमजोर असेल तर त्याचे सर्व संकट दूर होत असतात. किंवा लग्नकार्य जुळत नसेल किंवा घरामध्ये भरपूर संकट निर्माण होत असेल, नोकरी लागत नसेल किंवा व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल किंवा खूपच हट्टीपणा करत असेल किंवा आपण काही बोलत असेल ते ऐकत नसेल, स्वतःच्या मनाने स्वतःच ऐकत असेल व आपलं कोणतीही गोष्ट ऐकत नसेल, त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. म्हणून हा जो उपाय आहे तो अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तर हा जो उपाय आहे तो आपण पौर्णिमेलाच करू शकतो. इतर कोणत्याही दिवशी हा जो उपाय आहे तो आपल्याला करता येणार नाही. त्याच पद्धतीने योगायोगाने या दिवशी हनुमान जयंतीसुद्धा आलेली आहे. त्यामुळे हनुमानचा आशीर्वाद तुमच्या मुलावर नेहमी राहावा व त्याच्या कोणत्याही गोष्टीमध्ये संकट न यावे म्हणून हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, हा जो उपाय आहे तो तुम्हाला केव्हा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे. तर पहा, हा उपाय करत असताना तुम्हाला सकाळ ते 12 वाजेपर्यंत करू शकता. तर पहा, 12 वाजेपासून तर 6 वाजेपर्यंत हा जो उपाय आहे तो तुम्हाला करता येणार नाही. 6 वाजतापासून संध्याकाळच्या वेळेत तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. तर पहा, ज्या स्त्रियांना सकाळी वेळ आहे त्यांनी सकाळी हा उपाय करू शकता किंवा ज्यांना वेळ नाही त्यांनी संध्याकाळी हा जो उपाय आहे तो करू शकता. तर पहा, उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडेसे तांदळाचा भात शिजवायचा आहे. तर पहा, जेवढा नैवेद्य आहे तेवढाच पूर्ण भात तुम्हाला टाकायचा आहे. म्हणजे जेवढा नैवेद्य आहे त्या नैवेद्यापुरताच तुम्हाला तांदूळ टाकायचा आहे. त्यामध्ये मीठ न टाकता तुम्हाला हा तांदूळ जो आहे तो शिजवायचा आहे. आणि त्यानंतर व त्यामध्ये थोडेसे खडे मीठ, लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारे मीठ आहे ते चिमूटभर तुम्हाला टाकायचे आहेत. त्यानंतर हे भात शिजल्यानंतर एक पिंपळाचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्याकडे पिंपळाचं पान नसेल तर तुम्ही औदुंबराचं जे पान आहे, वडाचं पान आहे ते घेऊ शकता. तर पहा, मूठभर भात तुम्हाला त्यावर टाकायचा आहे. पानावर मूठभर भात तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर यावर तुम्हाला थोडासा शेंदूर टाकायचा आहे. त्याचबरोबर 2 वेलची तुम्हाला यावर टाकायच्या आहेत आणि 2 अखंड लवंगा तुम्हाला यावर टाकायच्या आहेत. आणि यावर तुम्हाला थोडीशी जी वात आहे, लांब वात, ती तुम्हाला 2 वाती घ्यायच्या आहेत आणि यावर 2 वाती तुम्हाला ठेवायच्या आहेत. किंवा दुहेरी वात जी आहे त्याची तुम्ही वात घेऊ शकता. तर पहा, वात घेत असताना तेलामध्ये बुडवून घ्यावी. तूप चुकूनही तुम्हाला घ्यायचे नाही, कारण मुलाच्या अंगावरून तूप ओवाळले जात नाही, म्हणून तुम्ही तेलच घ्यावे. तर पहा, जी वात आहे ती तुम्हाला मधोमध भातामध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर एक आसन घ्यायचं आहे. आसनावर आपल्याला मुलाला बसवायचं आहे आणि त्यानंतर पहा, देवघरासमोर तुम्हाला जर जागा असेल तर तुम्ही देवघरासमोर मुलाला बसवावे, अतिशय उत्तम आहे. तर पहा, मुलाला बसवत असताना पूर्व दिशेला त्याचे तोंड असावे अशा पद्धतीने तुम्हाला बसवायचे आहे. दक्षिण दिशेला तोंड येईल अशा पद्धतीने तुम्हाला बसवायचं नाही. शक्यतो आसनच घ्यावं. खाली बसून कोणतीही पूजा किंवा मुलाचा जो उतारा आहे तो काढू नये, आसनच घेऊन काढावे. तर पहा, हे दहीभात जे आहे त्या पानावर तुम्ही घेतलेलं आहे ते तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे किंवा एका हातामध्ये घेता येत नसेल तर तुम्ही दोन्ही हातामध्ये घ्यावे आणि मुलाला बसवायचं आहे. मुलाच्या अंगावरून तुम्हाला 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. उतरून घेत असताना तुम्हाला तुमच्या घरातील जेवढे व्यक्ती आहे ज्याची नजर लागलेली आहे त्यांचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे. त्याचनंतर जे बाहेरचे व्यक्ती आहे त्यांचे थोडे नाव तुम्ही घेऊ शकता. व पहा, अशी जर तुम्ही उतारा 7 वेळा जर काढला आणि हा जो उतारा आहे तो तुम्हाला अशा ठिकाणी नेऊन ठेवायचा आहे ज्या ठिकाणी चौरस्ता आहे किंवा जिथे कोणाचा पाय ओढणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला फेकायचा आहे. तर पहा, असा उतारा काढल्यानंतर मुलाची जे शत्रुपीडा आहे, संकट आहे, त्याचबरोबर त्याला कोणती नजर लागलेली असेल किंवा नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, लग्नकार्य जमत नसेल, अशा ह्या गोष्टी चांगल्या व्हायला लागतात. असा जर उतारा दर पौर्णिमेला तुम्ही जर काढला तर मुलाचे कोणतेही दोष लागत नाही, वाईट शक्ती त्याच्यासोबत येत नाही, त्याचबरोबर त्याला संकटाचा सामना करावा लागत नाही. म्हणून हा जो उपाय आहे तो तुम्ही चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी नक्की करावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.